राज्य शासन दरवर्षी 5,000 याप्रमाणे पुढील 5 वर्षात 25,000 नवीन बसेस खरेदी करणार असल्याची ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर बस स्थानकाला भेट देऊन पाहणी केली. त्यांनी बस स्थानकामधील प्रसाधन गृहाचीही पाहणी केली. प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी विश्रांतीगृह याबाबतीत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी अनेक कर्मचारी आणि प्रवासी संघटनांनी बसेस, बसस्थानक आणि कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात निवेदनं सादर केली. स्थानिक आमदार विजयकुमार देशमुख यांनी मंत्री सरनाईक यांची भेट घेऊन बस स्थानक सुधारणेबाबत आणि बसेसच्या कमतरतेबाबत चर्चा केली. लवकरात लवकर सोलापूर विभागाला नवीन बसेस उपलब्ध करून देण्याची ग्वाही मंत्री सरनाईक यांनी आमदार देशमुख यांना दिली. यावेळी पुढं बोलताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की, राज्य शासनानं दरवर्षी 5,000 नवीन कोऱ्या ST buses महामंडळाला घेऊन देण्याचं निश्चित केलं आहे. याप्रमाणे पुढील 5 वर्षात 25,000 बसेस STच्या ताफ्यात दाखल होणार आहेत, जेणेकरून भविष्यात सर्वसामान्य प्रवासी जनतेचा प्रवास अत्यंत सुखकर आणि सुरक्षित होईल. या भेटीदरम्यान ST महामंडळाचे विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, अन्य अधिकारी, कर्मचारी, प्रवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.